भारतीय जनता पार्टी अरे या आमदाराच करायचं काय हा अरे या आमदाराच करायचं काय पोलिसांवर भारतीय जनता पार्टी आमदाराचा निषेध असो निषेध असो असो पोलिसांवरचा निषेध असो निषेध असो निषेध असो होश म्या होश नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं पक्षी आज पोलिस हाथ उगड़ना अंतवाला जाहिर निशेद जाहिर निशेद जाहिर निषेध जे आमदाराचा जाहीर निषेध जाहीर निषेध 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 अरे या आमदाराचं करायचं काय मुंडीवर पाय या बीजेपी सरकारचं करायचं काय मुंडीवर पाय अरे या आमदाराचं करायचं काय महार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे या करायचं काय हरी हे आमदाराच करायचं काय हरी हे आमदाराच करायचं काय हरी हे आमदाराच करायचं काय हरीवर प्रहार जनशक्ती पक्षाचा पक्षाचा आपणा बिडो होसमो होस हो वाढली आहे शंभर टक्के तुम्ही म्हटल्याप्रमाणे लोकप्रतिनिधीच कायद्याचे रक्षक आणि भक्षक तेच झालेले आहेत कायदा वेळीच तयार करायचा त्यांच्याच ह्याच्यातून आणि त्यांनीच परत मंत्री म्हणून परत तोच कायदा तोडायचा असं झालेला आहे काल पुण्यामध्ये झालेल्याप्रमाणे आता तुम्ही म्हणताय की बाबा मला मान नाही दिला म्हणून जर एखाद्या पोलीस कर्मचाऱ्यावर ते आयबीचे काहीतरी होते वाटतं मला माझ्या मते सुनील कांबळे या बी जे पीच्या आमदाराने त्यांच्यावर हात उचलला त्यांना कांशिलात मारली मला सांगा ज्यावेळेस सुनील आ, आ, सुनील कांबळेवर जर कुठं एखादा प्रसंग जर आला तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाणार ना आता सुनील कांबळे जर पोलीस स्टेशनला जाणार तर त्यांचा गुन्हा दाखल कोण करणार पोलीसच करणार मग जर पोलिसावर जर तुम्ही हात उचल उचलत असाल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असाल तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला खरं तर लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण एखाद्या मतदारसंघातील लाख दोन लाखांचं प्रतिनिधित्व करतो असं जर असताना जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जे पोलीस सांभाळतात खरं खर निगाय म्हणणारे हे पोलीस जे आहेत आजकाल तुमच्या टोळ्याच्या मागं किंवा तुमचे टोळकंच हे मंत्रिमंडळ म्हणजे टोळकंच तुमच्या मंत्रिमंडळाच्या मागं पुढे एस्कॉटिंगला कोण असतात पोलिसच असतात तुमची सेक्युरिटी कोण करतात पोलिसच असतात मग अशा पद्धतीमध्ये तुम्ही पोलिसांना जर जवळ घेत नसल तर त्याला विनाकारण जर कुठं मला मान दिला नाही हे केला माझा अपमान केला म्हणून हात उचलत असेल तर प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटने वतीने एक ने ना दहा वेळा त्यांचा आम्ही निषेध करू आणि हे कायद्याचं राज्य राहिलेलं नाही आहे देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये अनेक गुन्हे मर्डर हे ते रेप वगैरे मोदी मोदी सरकारच्या काळात पण हे सगळं चाललेलं आहे हे निंदनीय आहे आणि ते तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा ना आम्ही सुद्धा त्याचा विरोध करत राहू धन्यवाद